आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, त्यांचे गण असो, त्यांचे शिपाई असो, अशी गुपित माहिती सांगणारा, सत्यावर माहिती सांगून, अभ्यास करून, रिसर्च करून, वाडवडीधाऱ्या माणसांकडून पुराण पोथी वाचून आम्ही तुम्हाला माहिती सांगत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. सर्वप्रथम देवादिकांविषयी, त्यांच्या गणांविषयी, चेड्या गोट्यांविषयी सगळी माहिती तुम्हाला कळावी आणि सो टक्का खरी माहिती तुम्हाला कळावी म्हणून आम्ही झुंजत असतो आणि तुम्हाला माहिती देण्याचं कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. गुपित विद्या सांगितल्या, कसे काढावे, मंत्र कसं जप करावा, भरपूर प्रमाणात आपण देवीचा बारीक ना बारीक इतिहास सांगतो, चेड्या गोट्यांचा बारीक ना बारीक इतिहास सांगतो. म्हणून म्हणतो मित्रांनो, शोध अस्तित्व हे चॅनल खऱ्यावर माहिती देत असतं आणि सत्य सांगण्याचा धंदा करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, जपमाळ विधी कसा करावा, घरी बसल्या हे केले नाही तर मंत्र होणार नाही सिद्ध. टायटल तर तुम्ही पाहिला असेल मित्रांनो, मी असं का म्हणतोय तर मित्रांनो, काय काय वेळेस बघा, तुम्ही बाजारमध्ये जाताय, माळ घेऊन येताय, रुद्राक्ष माळ असो, स्फटिक माळ असो, चंदनाची माळ असो, रक्तचंदनाची माळ असो, कमलगट्ट्याची माळ असो, व्यतिरिक्त कुठलीही माळ असो, जर तुम्ही घेऊन येत असाल आणि लगेच देवीचा किंवा देवांचा मंत्र जप करायला बसत असाल तर मित्रांनो ते माळ तुम्हाला रुजू होत नाही. काय काहींचे बरेच मला मॅसेज येतात, दादा आम्ही आसन घेतलं, काही गोष्टी घेतल्या तरीही आम्हाला मंत्र सिद्ध होत नाही. बळ हाताचे मित्रांनो बारीक ना बारीक गोष्टी सांगितल्या तरी पण आम्हाला हाताचे पार कणके निघले हो, हात दुखायला लागले, फ्रॅक्चर झाले, हात माळ जप जप करून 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 मेंटल झालो डोकं, पण आम्हाला मंत्रच मात्र सिद्ध होत नाही. मित्रांनो, शोध अस्तित्वाचा चॅनल बारीक ना बारीक गोष्टी तुम्हाला सांगत असतात, तंत्र मंत्रांविषयी असो किंवा पुराणिक ग्रंथांविषयी असो, तुम्हाला बारीक ना बारीक गोष्टी सांगत असतात, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा भेटावा. तुम्हाला फायदा भेटल्यानंतर तुम्हाला ते सिद्ध व्हावं, तुमची वाचा खरी व्हावी, तुम्हाला देव प्रसन्न व्हावा, हे सांगण्याचं कार्य आम्ही करत असतो. म्हणून मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका, कारण ज्ञानानं ज्ञान हे वाढत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. नेमकं असं का होतं, अशा पाच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर तुमचा मंत्र बी सिद्ध होणार आहे. मी तुम्हाला आसन सांगितलं, दिशा सांगितले, गुरु सांगितला, माळ देखील सांगितले, जपमाळा कुठली घ्यावी. पण मी तुम्हाला आता सांगणार आहे माळाचा मित्रांनो, जर तुम्ही जपमाळ करत असाल त्या माळाचा मित्रांनो संस्कार कसा करायचा, त्याला जागृत कसं करायची, त्याच्यामध्ये प्राण कसं घालायचं, प्राण प्रतिष्ठा कशी करायची, हे मी तुम्हाला सांगणार आहे. वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ संपूर्णपणे बघा जर तुम्ही देवीचे देवाचे उपासक असाल तर, कारण हे माहिती तुमच्यासाठी योग्य आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मित्रांनो बारीक ना बारीक गोष्टी मित्रांनो जर तुम्ही मिस केल्या ना तर तुम्हाला मंत्र तुमचा सिद्ध पण होत नाही, उलट तुम्हाला त्याचा नुकसान बघायला भेटतं आणि वेळ हा वायपट जातो, उपयोग राहत नाही त्या गोष्टीचा. पण आपण असं पण नाही ना, आपण एखादा संत आहे, बरोबर ना, आपण एखादा संत आहे, माळ जपतोय, नीतिनियमानं माळ जपतोय, मग आसन घेत नाही, पूर्व दिशा बघत नाही, उत्तर दिशा बघत नाही, पण मला हे मोहमाया नकोय, मला पैसा नकोय, धन दौलत नकोय, मला पोरगं नकोय, मला लेकरं बाळ नको, मला काय नको या जगामध्ये. मला फक्त माझ्या परमात्म्यासोबत मला मिलन करावं बास, एवढीच तर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी पाळाव्या लागत नाहीत. पण आपलं ध्येय माणसाचं आहे. इथं मोहमाया आली, कर्म आला, कर्मकांड आला, बऱ्याच गोष्टी आल्या, त्याच्यामुळे तुम्हाला हे विद्या हे मित्रांनो तुम्हाला काय असतील ते मित्रांनो पालन करावं लागतं, मगच तुम्हाला काय असेल ते ऊर्जा मिळते. माळ तुमची जप केल्यावर तुमचं त्या मंत्राचा तुम्हाला फायदा भेटतो, नाहीतर मित्रांनो तसाच निघून जातो. मग किती जरी बोंबललं आणि किती जरी डोकं आपटून घेतलं त्याचा फायदा भेटत नाही. तर मित्रांनो हा व्हिडिओ बारीकपणे बघा, मंत्र देणार आहे, विधी कशी करावी ते देखील सांगणार आहे, बारीक ना बारीक गोष्टी देण्याचं कार्य मात्र आम्ही करतो. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो, जर तुम्ही बाजारमधनं माळ आणत असाल आणि तसेच जप करत असाल तर ते माळ मित्रांनो तुम्हाला सिद्ध होणार नाही. अहो तुम्ही मंत्र जपत असाल तर ते मंत्र तुम्हालापर्यंत त्या देवापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याच्यासाठी काय आपल्या ग्रंथांमध्ये काय उल्लेख केलेला आहे त्याच उल्लेखा आधारित मी तुम्हाला सांगत. आमच्या गुरूंनी आम्हाला शिकवलं किंवा आम्ही आमच्या शिष्यांना शिकवलं आणि तेच पद्धत आता ते वापरत आहेत. ऑलरेडी मी पहिलाच व्हिडिओ हा बनवणार होतो मित्रांनो, पण कसं असतं काही गोष्टी फुकटच्या भेटलं ना ते मित्रांना काय काय गोष्टींना शिकता येत नाही. काय काय लोकं काय करतात, आमचे व्हिडिओ बघतात, चेड्यागोट्यांचे व्हिडिओ बघतात आणि मित्रांनो आमचेच माहित्या घेऊन आता काय काय लोकं नवीन चॅनल खोलत आहेत, आमचीच माहिती ते देत आहेत. काय काय लोकांनी तर मित्रांनो यूट्यूब चॅनलवाले असे काय काय लोकं आहेत जे चेड्यागोट्यांना पहिली नावं ठेवायचे, आता तेच चेडेगोटे विकायला लागलेले आहेत. जर तुम्ही पाहिलं गेलं की फक्त ढोंग्याचा बाजार झालेला आहे मित्रांनो, बाकी काही नाही. म्हणजेच की पहिला चेडागोटा वाईट आहे म्हणायचं, असं आहे म्हणायचं, तसं आहे म्हणायचं. मग जर तुम्ही चेडेगोटे जर स्वतःहून विकत असाल तर मित्रांनो तुमच्या मनामध्ये पाप असते, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय यूट्यूब चॅनल तर ढोंग्याचं पांघरून घेऊन देखील बसलेले आहेत, चेडागोट्याला नावं ठेवणारे, याला त्याला नावं ठेवणारे आज ते विकत आहेत. ह्याचं उदाहरण एवढंच आहे की फक्त पैसा कमवायचा आणि बाकी काय नाही. पण शोध अस्तित्वाचं हे चॅनल मित्रांनो, जोपर्यंत माझ्या चॅनल आहे, जोपर्यंत मी आहे तर सत्याची माहिती देत राहीन आणि देत राहणार, हे मात्र लक्षात ठेवा. विधीच्या अनुसार मित्रांनो असं सांगितलं जातं की जे आपण मंत्र ज्या माळेवर जपतो त्याची संस्कार केला पाहिजे, म्हणजेच की त्याची प्राणप्रतिष्ठा केली पाहिजे. प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय की त्याच्यामध्ये आत्मा टाकणं, त्यांना सिद्ध करणं. जर ते माळ सिद्ध असेल, आपलं आसन सिद्ध असेल तर तुम्हाला काही गोष्टी मित्रांनो सांगाव्या लागत नाहीत आणि तुम्हाला डबल टिब्बल चोबल असा फायदा भेटतो, नुकसान मात्र काडीचं देखील बघायला भेटतं. माळा संस्कार किंवा जपमाळा अभिषेक करण्यासाठी काही विशिष्ट नियमाचे पालन करावे लागते. जपमाळा शुद्ध करून त्यावर तिलक लावून मंत्र पठण करून शुद्ध करा येते, पण आपण ते कधी केलंच नाही. मग ही जी विधी काय आहे, ही जी पद्धत काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम स्वच्छ मुद्रेवर बसा, म्हणजेच की मित्रांनो तुमच्या आसनवर बसा. त्याच्यानंतर मित्रांनो जपमाळा पितळेचे ताट किंवा तांब्याच्या ताटात पिंपळाचे नऊ पाने आणा.
जेव्हा तुम्ही पानं आणायला जाचाल, झाडाचे पानं आणायला जाचाल, पिंपळाच्या झाडाचे पानं जर तुम्ही आणायला जाचाल त्याच्या आदल्या दिवशी देवाला नामस्मरण करायचं आहे, पिंपळा झाडाला नामस्मरण करायचं, कारण भरपूर देव त्याच्या आतमध्ये आहेत. त्यांना असं बोलायचं, म्हणायचं, देवा ए परमात्मा, ए निर्गुण निराकारा, जे काय मी तुझे पान नेत आहे, तुझे काय मी फांद्या तोडून नेत आहे, तुझे पान नेत आहे, त्या कामासाठी नेत आहे, ते काम माझं उजळावं आणि तुमचा आशीर्वाद मला प्राप्त व्हावा म्हणून त्यांना विनंती करायची आदल्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी सकाळी भूममुहूर्तावर आणा किंवा जेव्हा तुम्ही माळ जप करायचं असेल त्या टायमाला तुम्ही ते पानं त्याचे तोडून आणा. पंचगव्य तुम्हाला मित्रांनो ठेवायचं आहे. तुमच्या घरातलेच काय वस्तू आहेत ते मी तुम्हाला सांगणार. पंचगव्य कागदावर लिहून घेऊ शकता मित्रांनो, काय काय लागणार आहे तुम्हाला, सामग्री काय काय लागणार आहे ते सामान तुम्ही एका कागदावर लिहून घ्या, तुम्हाला सोपं पडून जाईल. मित्रांनो सर्वप्रथम पंचगव्य म्हणजे गंगेचे पाणी, चंदन, कुंकुम, अक्षदा, तांदूळ आणि अगरबत्ती ह्या गोष्टी जर तुमच्या घरात असतील तर मित्रांनो घरापाशी आणा, बाजारातून आणा, घराच्या आजूबाजूला असतील दुकानात त्यातून आणून तुम्ही तुमच्या समोर ठेवा. कारण कसं एकदा आसनावर तुम्ही विराजमान झाले तर बार बार तुम्हीच पळवू नका. पहिला सगळ्या गोष्टी साहित्य जमा करा, नंतरच ते अभिषेक करायला सुरुवात करा, माळ उजळवायला सुरुवात करा. त्याच्यानंतर मित्रांनो दीपक लागेल तुम्हाला, म्हणजेच की दिवा. दिवा प्रज्वलित करता असताना दिवा मित्रांनो विष्णूंचं प्रतीक मानलं जातं, त्यांनाच प्रतीक मानून आपण काय असेल ती विधी केलेली कधी चांगली असते. अग्नीला प्रतीक मानून केलेला विधी कधीही चांगली असते. त्याच्यामुळे दीपक तयार करा. दीपकमध्ये मित्रांनो सर्वप्रथम शुद्ध गायचे घी टाका, म्हणजे थोडा दीपक बनवा, जेवढं आपली माळ आहे तेवढं थोडं आपलं तुपा टाकला की संपलं. तूप टाकलं की म्हणजे कसं आहे, ह्या गोष्टी तुम्हाला जास्त प्रभावित व जास्त शक्त्या प्राप्त होतील. पितळाच्या भांड्यात किंवा तांब्याच्या ताटात पिंपळाच्या नऊ पानापासून अष्टकोनी बनवावी, जसं की मी स्क्रीनवर देत आहे मित्रांनो, स्क्रीनवर जसं देत आहे तसं तुम्ही करा. आठ पानांपासून कमळ बनवावे आणि मधोमध एक पान ठेवावे आणि मधल्या पानात माला ठेवावी, म्हणजेच की तुमची जी जपमाळा असेल ते कुठली असू शकते. एका हातात जपमाळा धरा आणि दुसऱ्या हाताने अभिषेक करा. बघा, एका हातात जेव्हा तुम्ही बसला, तुमचं आसन घ्या, आसन तुम्ही आसनावर बसा. त्याच्यानंतर आसनावर बसताना आपली स्वतःची ध्यायाची सिद्धी करा. सिद्धी कशी करायची मित्रांनो, तामणामध्ये आपलं पाणी आणि एक चम्मच ठेवा, त्याच्यानंतर पूर्वेकडे तोंड करा, अगरबत्ती लावा, दीप प्रज्वलित करा, अक्षदा थोडा ठेवा, त्याच्यानंतर थोडे फुलं वगैरे ठेवा. त्याच्यानंतर शुद्धी करायची, जसं की शुद्धी करत असताना पाणी एका हातामध्ये घ्यायचे, ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः म्हणून तुम्ही पाणी ते प्या. त्याच्यानंतर मित्रांनो ओम गोविंदाय नमः किंवा त्याच्यानंतर ह्या गोष्टी करायला चालू करा, कारण ध्यायाची बी सिद्धी आणि हाताची बी सिद्धी तुमची होऊन जाते. मेन आसन आहे मित्रांनो, आसन देखील तुमचं पाहिजे. मी आसनाविषयी भरपूर व्हिडिओ बनवले आहेत, बार बार मी त्याच गोष्टी रिपीट करणार नाही. आसन घेतल्या सगळ्या गोष्टी घेतल्यानंतरच करा. तामण ताटामध्ये अष्टकोन बनवा, त्याच्यानंतर अष्टकोन बनवल्यानंतर एक पान ठेवा, नवं पान जास्त ते त्याच्या मध्यभागी ठेवून त्याच्यावर माळा ठेवा. माळा ठेवल्यानंतर मित्रांनो उजव्या किंवा डाव्या हाताने जपमाळा एका हाताने दुसऱ्या हातात धरा.
अभिषेक नंतर मणक्यांपासून जपमाळा धरून मृतकाचा जप करावा आणि त्याच वेळी पंचगव्याने स्नान करावे. पंचगव्य म्हणजे तुमचं काय काय लागणार आहे मी तुम्हाला सांगतो. पंचगव्य म्हणजे मित्रांनो पंचामृत. सर्वप्रथम गाईचं गोबर घ्या थोडं, त्याच्यानंतर दूध घ्या, गाईचं तूप घ्या, गाईचे दही घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो झालं तर तुम्हाला शक्य तर त्याच्यामध्ये हानी टाका म्हणजे की मध टाका. हे झालं तुमचं पंचगव्य पंचामृत. त्याच्यानंतर मित्रांनो पंचगव्य पंचामृत तुम्हाला कळलं असेल, तुम्ही एका कागदावर लिहून घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो जेव्हा तुम्ही सुम सुमेरू असतो सुमेरू, त्या सुमेरूला धरून त्याचा अभिषेक करा, म्हणजेच की पंचगव्यानं त्यांचा अभिषेक करा आणि मंत्र हा जप करा. मंत्र स्क्रीनवर मी तुम्हाला देत आहे आणि तोंडी पण बोलून दाखवतो. ओम अन इन उन उन रिन लुन उन ओम अम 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 महा कम खम घम धम चम छम जन तम तम धम धम धन तम थम धन धम नम पम फम बम बम यम यम रम वं शम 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 क्षम यक्षम. हे मंत्र तुम्ही जप करा. स्क्रीनवर मंत्र आहे मित्रांनो, जरी माझ्याकडनं काय चुका झाल्या असेल तुम्ही योग्य प्रमाणे त्याचा मंत्र जप करून त्याचं स्नान करा. स्नान झाल्यानंतर मित्रांनो जपमाळा गंगेने धुवा. गंगेच्या पाण्याने किंवा शुद्ध पाणी असेल, वाहतं पाणी असेल त्यानं जरी धुवलं तरी चालेल. धुवत असताना देखील मंत्र आहे, हा मंत्र तुम्ही प्रयोग करू शकता. तो मंत्र म्हणजे असा स्क्रीनवर पण येत आहे आणि मी तोंडी पण बोलून दाखवतो. ओम सद्यतनम प्रबाधमी सद्य जतपाये भव्य नमो नमः भव्य भव्य नाभि भव्य भव्यम मा भव्य ध्रुवाय नमः. ह्याचा ह्या मंत्राचा जप केल्यानंतर मित्रांनो ते माळा खाली ठेवा, दुसरा ताट घ्या. जेव्हा तुमचा अभिषेक होईल पंचगव्यानं किंवा पंचामृतांनी त्या टायमाला हे सगळं धुवून झाल्यानंतर मंत्र जप झाल्यानंतर ते ताट जे आहे अभिषेकाचे ते साईडला ठेवा आणि दुसरं तांब्याचं किंवा तुमच्याकडे योग्य प्रमाणे तुम्हाला जे उपलब्ध ताट असेल ते वेगळं ताट तिथं त्याच्यावर ठेवायचं. त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्या खाली पान ठेवा, पिंपळाचं खाली परत नवीन ताटात पिंपळाचं पान ठेवा. त्याच्यानंतर पान ठेवल्यानंतर मित्रांनो जपमाळ्याला चंदन असेल किंवा कुंकुम लावा, सगळ्या पाच लावा किंवा सगळ्या माळ्याला लावा. माळाला कुंकुम लावत असताना मंत्र हा बोलायचा, लक्षात घ्या. स्क्रीनवर पण येत आहे आणि मी स्वतः बोलून पण दाखवतो. ओम माम देवाय नमः, ओम ज्येष्ठाय नमः, ओम श्रेष्ठाय नमः, ओम रुद्राय नमः, ओम काल विकराय नमो, बाल विकराय नमः, बाला नमो बालात्मनाय नमो, सर्वभूतादमनाय नमो, मनोकामनाय नमो. थोड्या त्याच्यावर मित्रांनो जिथं तुमचं ठेवलेलं आहे तिथं अक्षदा व्हायच्या थोड्या, म्हणजे की चावल, त्याला आपण चावल बी म्हणतो हिंदीमध्ये, मराठीमध्ये मित्रांनो त्याला अक्षदा थोडा अर्पण करायच्या, म्हणजेच की एक प्रकारचं मित्रांनो अक्षदा अर्पण केल्यानंतर त्याचा एक प्रकारचा नैवेद्य.
त्याच्यानंतर मित्रांनो धूप प्रज्वलित करा, धूप आणा, अगरबत्ती नका लावू, धूप आणायचा बाजारामधून, ते धूप थोडं त्याला अर्पण करायचं, दिवा अर्पण करायचा. दिवा अर्पण करत असताना एक मंत्र सांगतो मित्रांनो, एकदम सोपा मंत्र आहे, स्क्रीन पण येत आहे आणि असं पण मी तुम्हाला सांगतो. ओम इन अक्षर मालिकाय नमः. ओम नर महामावे सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्गस्तुवी अस्तिम तंबो सिद्धिदाता भव. ओम अक्षर मालिकाधिपते सुसिद्धी देही देही सर्व मंत्रार्थ साधनी सद्या सद्य सर्व सर्व सिद्धी परकल्पे परकल्पे मे स्वाहा. ओम विघ्नं करू नवग्रहमी दक्षिणे करे जप काले च सिद्धार्थमं सिद्ध मम सिद्धे. मग थोडं काय असं जर जर मंत्र जप झाल्यानंतर त्याला प्राण म्हणजेच की मित्रांनो त्याला समर्पित करा, सगळ्या गोष्टी बोला, पाया पडा. पाया पडल्यानंतर मित्रांनो ओम नमः शिवाय किंवा तुमच्या कुलदेवतेचा किंवा तुमच्या गुरुनी दिलेला तुमचा मंत्र जे असेल त्या माळावर एकशे आठ वेळा काय असेल ते मित्रांनो बोला. एकशे आठ वेळा झाल्यानंतर मित्रांनो दोन मिनटं ध्यान करा आणि मित्रांनो ओम गोविंदाय नमः म्हणून काय असेल ते मित्रांनो प्रार्थना करा. मी जे काय माळ जपत असेल त्याचा मला काय माळेची जेवढी शक्ती असेल, माळेची जेवढी ऊर्जा असेल, मंत्राची जेवढी ऊर्जा असेल ते मला भेटावी म्हणून प्रार्थना करा, कुलदेवतेला प्रार्थना करा. त्या माळेवर मित्रांनो सगळं काय झाल्यानंतर एक तर शिवचा मंत्र बोला, म्हणजे की शिवांचा मंत्र ओम नमः शिवा असो, त्याच्यानंतर कुलदेवताचा मंत्र बोला. जर तुम्हाला शक्य नसेल तर मित्रांनो गुरुचा जे मंत्र असेल तर गुरुचा मंत्र देखील तुम्ही बोलू शकता. जर मित्रांनो शक्य झालं तर मित्रांनो तिथं काय असेल देवांना बी अगरबत्ती वगैरे लावून एखादी आरती जरी झाली तरी बेस्ट आहे. हे करत असताना तुमची माळ मित्रांनो माळाची प्राणप्रतिष्ठा होती, माळामध्ये एक अनोळखी ऊर्जा निर्माण होते. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही माळ जपायला सुरुवात करू शकता आणि त्याचं मित्रांनो त्याला फळ तुम्हाला शंभर टक्के प्राप्त होतं. माळाचा संस्कारच केला नसेल मित्रांनो तर तुमचा माळ जपण्याचा काही अर्थ नाही. अशा पाच गोष्टी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. एक तर माळ, आसन, दिशा, वेळ आणि मित्रांनो काय असेल ते गुरु. त्याच्यानंतर दुसरं आहे सहावं मित्रांनो त्याची प्राणप्रतिष्ठा महत्त्वाची आहे. जसे की मित्रांनो एखादं मंदिर असतं, मंदिरमध्ये जेव्हा तुम्ही देवाची मूर्ती बसवत असाल तर त्याची प्राणप्रतिष्ठा करता, त्याच्यामध्ये तुम्ही जादू फुकताय, त्याच्यामध्ये तुम्ही प्राण टाकताय, तेव्हाच ते ऊर्जा निर्माण होते. तसंच माळेमध्ये बी ऊर्जा टाकावं लागते आणि मित्रांनो आसनामध्ये पण देखील ऊर्जा टाकावं लागते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी काय माझ्याकडून मिस्टेक झाले असेल, मंत्रांमध्ये काही चुक्या झाल्या असेल तर मला माफी असावी. ऑलरेडी मी स्क्रीनवरती मंत्र दिलेला आहे. मी पण हा मंत्र असा जपतो मित्रांनो. बाकी कसं असतं, दोन पद्धती देवांना सिद्ध करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी. एक तर आहे मित्रांनो तुम्ही माळेवर नाम जपावर त्याला सिद्ध करू शकता, जसं की तुकाराम महाराजांनी केलं, धावजी पाटलांनी केलं, असे बाळे संत साधू संतांनी माळ जपेवर प्रसन्न केलं. तर काही जणांनी मित्रांनो ध्यानामध्ये प्रसन्न केलं.
ध्यान करून त्यांना प्रसन्न केलं. तर अशा दोन गोष्टी आहेत, तर तुम्ही त्यांना प्रसन्न करू शकता, एक ध्यानद्वारे आणि दुसरी माळद्वारे. जसं रामकृष्ण परमहंसाने जसं की ध्यान करून महाकालीला प्रसन्न केलं, तसंच मित्रांनो माळ जपून तुकाराम महाराजांनी विठ्ठलाला प्रसन्न केलं. असे भरपूर आपले साधू संत असो की त्यांनी माळ जपून किंवा ध्यान करून देखील देवांना प्रसन्न करून घेतलेलं आहे. जेवढंच की जपमाळेमध्ये मित्रांनो बऱ्या काही गोष्टी पाळाव्या लागतात, ध्यानामध्ये काही गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतात, मोजक्याच गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतात. पण ध्यान असं आहे मित्रांनो, त्याला इंग्लिशमध्ये मेडिटेशन देखील म्हणलं जातं. त्याच्यावर देखील व्हिडिओ मी लवकरात लवकर बनवणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला आडा पिडा साडेसाती दलिंद्री लक्ष्मी बांधन चेडा गोठा सोडला असेल, कोणी भानामती करणे केले असेल, चेडा गोठाविषयी माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत बघा, आटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. इतर यूट्यूब चॅनलवर सारखा मित्रांनो मी फसवणारा माणूस नाही, खऱ्यावर माहिती देणारा माणूस आहे मी, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटू.